पण आंद्रसकर कुटुंबाचा इथे मृत्यू झाल्यानंतर नियती अतिशय क्रूर होती आणि नियतीनं सुद्धा या कुटुंबाला सोडलं नाही. नेमकं काय झालं सांगतात आमचे Delhi चे प्रतिनिधी प्रशांत कदम.
काश्मीरच्या गुलमर्गमध्ये काल रोपवेच्या अपघातामध्ये एक मराठी कुटुंब जे आहे ते अख्खं उद्ध्वस्त झालेलं आहे. Jayant Andraskar जे Delhi मधल्या B two two zero nine या शालिमार बाग परिसरामधल्या गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहत होते, त्यांचं अख्खं कुटुंब जे आहे ते या अपघातामध्ये ठार झालेलं आहे. जयंत आंध्र आंद्रसकर यांची पत्नी मनीषा, त्याच्यानंतर त्यांची दोन मुलं या अपघातामध्ये ठार झालेली आहेत आणि आत्ता त्यांच्या घराबाहेरचं हे दृश्य आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वीचे न्यूजपेपर जे आहेत ते या ठिकाणी पडलेले आहेत, कारण शनिवारी सकाळीच ते जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेलेले होते. त्यांच्या मोठ्या मुलीला फार इच्छा होती जम्मू काश्मीर बघायची आणि म्हणून ते हे काश्मीर बघण्यासाठी गेलेले होते. आणि किती दुर्दैवाची गोष्ट आहे पहा, हा आजच्या दिवसाचा पेपर आहे नवभारत टाइम्स आणि याच पेपरमध्ये त्यांच्या घराच्या बाहेर हा पेपर पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या निधनाची बातमी जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. त्यांच्याच घराबाहेर हा पडलेला पेपर आहे आणि त्या ठिकाणी या अपघाताची बातमी जी आहे ती घेऊन आलेला हा पेपर त्यांच्या घराच्या पायऱ्यांवरती आत्ता या ठिकाणी आहे. Jayant Andraskar हे पुसा ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट जे आहे त्या ठिकाणी लेक्चरर म्हणून काम करत होते. त्यांची पत्नी जी आहे ती आर्किटेक्ट होती, मात्र त्या कुठला जॉब करत नव्हत्या, घरच सांभाळत होत्या आणि अवघ्या सहा आणि चार वर्षांच्या त्यांच्या दोन मुली होत्या. नेमकं हे कुटुंब कसं होतं शेजाऱ्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नेमके काय त्यांच्या भावना आहेत. मुझे बताइए, ये जो आंद्रसकर फैमिली थी, आप कई सालों से उनको जानते होंगे, कैसे थे?
हाँ बिल्कुल, बहुत अच्छी फैमिली थी, बहुत सिंपल फैमिली थी, बहुत प्रोग्रेसिव और बहुत खुशियाँ दिखती थी फैमिली में। एक परिवार कैसे चलना चाहिए वो आप देख सकते थे इस फैमिली को, अच्छे परिवार कैसा होता है। और हम लोग साथ में ज्वाइनिंग है हमारी।
बड़ी बच्ची की इच्छा थी कि भी कश्मीर घूमा जाए, उसी के लिए उनके हाँ जानवी की बड़ी बच्ची, उसकी इच्छा थी कि कश्मीर देखा जाए।
मतलब उनके उनके
उसने पढ़ा होगा बुक्स वगैरह में, न्यूज़ में देखा होगा कि अच्छी जगह है और उसी की वजह से वो वहाँ गए थे।
और उनकी बेटियां तो बहुत ही प्यारी थी और ये सुन के तो बिल्कुल शौक लग गया है, छोटे छोटे बच्चों को ही शौक लग गया है यहाँ पे।
हाँ, थर्सडे को बात ही प्लांट सही कर रहे थे तो मैंने कहा भाभी क्या कर रहे हो, तो बोली ये गिर गया है इसको सही कर रही हूँ। बस इतना बात हुआ तो स्कूल का होमवर्क के लिए पूछा था तो बोली मैं हाँ पेस्ट कर दूँगी, बस जमा कर दूँगी, क्योंकि उनकी बेटी मेरी बेटी साथ साथ में पढ़ते हैं दोनों, एक ही एज की हैं, थ्री इयर्स की, थ्री इयर्स के दो।
बेटे के साथ खेलती भी थी।
बहुत बहुत सारी चीज़ें दिमाग में घूम रही है। बेटी उनकी आती थी यहाँ पे खेलने आती थी।
उनकी बेटी हमारे बेटे के साथ खेलने आती भी थी, छोटी वाली अनघा अनघा थी जो, दोनों ही आते थे।
तर या आहेत शेजाऱ्यांच्या भावना. आंद्रसकर कुटुंब हे अतिशय मनमिळाऊ होतं, सरकारी नोकरीमध्ये होते ते. नुक अगदी काही दिवसांपूर्वीच त्यांनी स्वतःसाठी होंडा होंडा सिटी जी आहे ती गाडी खरेदी केलेली होती आणि हे एकशे छप्पन्न फ्लॅट्स असलेले एक सरकारी कॉलनी आहे, या ठिकाणी ते राहत होते.
पुसासारख्या एका नामांकित इन्स्टिट्यूटमध्ये त्यांचा जॉब सुरू होता. मात्र अखेर काळानं त्यांच्यावरती घाला घातलेला आहे. गुलमर्ग या ठिकाणी ते फिरायला गेलेले होते आणि त्याचवेळी एकाच कुटुंबातले या चार सदन सदस्यांवरती मृत्यूनं जी झडप घातलेली आहे. अगदी छोट्या आणि कोवळ्या वयातल्या मुली होत्या, सहा आणि चा अवघं चार वर्षांचं वय होतं आणि त्यांच्या जाण्यानं त्यांचे सगळे शेजारी जे आहेत ते देखील हळहळ हळहळत आहेत. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.